नाशिक नाशिकसह महाराष्ट्रातील ताज्या बातमी तुमची आमची सर्वसामान्य जनमताची केवळ जनस्थान हिंदू टाईम्सवर बदलापूरमध्ये घडलेल्या घटनेचा निषेध म्हणून महाविकास आघाडीने शनिवारी चोवीस तारखेला महाराष्ट्र बंदची हाक देण्यात आली होती महाराष्ट्रात पोस्टर देखील लागले होते मात्र हायकोर्टानं या बंदला स्थगिती दिली आहे याविषयी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली बंद बेकायदेशीर ठरवल्याची बातमी आम्हाला आता माहीत पडली आहे म्हणजे यापूर्वी देखील न्यायालयाने अशा प्रकारच्या बंदबाबत निर्णय घेतले होते आणि दंडही लावले होते त्यामुळे तरीसुद्धा विरोधी पक्ष बंद करण्याचा फार आग्रह धरला होता त्यांनी आणि या बंदमुळे सर्वसामान्य माणूसच शेवटी भरडला जातो आणि म्हणून कोर्टाने जो निर्णय दिलेला आहे त्याची अंमलबजावणी राज्य सरकार करेल

O que é